तर पहिली गोष्ट, <laughs> सरस्वतीला बघू शकता जेवते. सरस्वती, मी काय विसरले भाजीमध्ये टाकायला?
वाटाणे.
<laughs> जे मी तुम्हाला वाटाणे दाखवले होते. हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज काय बनवते दाखवते तुम्हाला, तर चला दाखव. इथे मी घेतले थोडेसे वाटाणे आणि टमाटर, मिरची, याच्यामध्ये वांग आणि खारा पाटा घेतले. तर आता मी भाजी बनवते. तर सर्व कापून घेतले मी, इथे बघू शकता, दाखवते तुम्हाला काय काय कापून घेतले ते. तर आता मी भाजी बनवते, गावाची गावठी भाजी मस्त असे. वांग्यामध्ये हे खारं खारं मच्छ मस्त लागते. तर मी बनवून घेते, त्याच्यामध्ये बटाट पण कापून घेते आणि बनवते. तर इथे मी कढीपत्ता आणि अद्रक लसूण टाकून घेतले, बघू शकता. आणि इथे वांगी, बटाट आणि खरा पाटा आहे, मच्छी इथे मी टाकून घेतले, पलटून घेते त्याला. त्याच्यामध्ये हळदी, त्याच्यामध्ये आता मी हे टाकून देते, असे धुवून घेते आणि टाकून देते. पहिले धुलेले, परत धुवते. कोंबडे ते जामच इकडे म्हणून ते ओरडतात. पलटून घेते. लवकर लवकर बनवते, मला घाई पण आहे बाहेर जायला. सरस्वतीचा पप्पा जातो का मला पाठवतो माहिती नाही.
असे झाले. त्याच्यामध्ये मी आता पाणी ओतून घेते आणि सर्व मसाले मिक्स करून घेते. इथे मी पाणी ओतून घेतले आणि मसाले पण टाकून त्याला शिजायला आता झापण देऊन झाकून ठेवते. तर इथे माझी भाजी बघू शकता कशी झाले. आणि हे थोडेसे चिंच कालवून घेतले मी, त्याच्यामध्ये टाकून देते. मस्त असे झाले, पाणी पण सुकले. तर चिंच टाकून देते त्याच्यामध्ये मी आता आणि कोथिंबीर थोडीशी आहे ती टाकून देते. इथे माझी भाजी बनवून रेडी झाले, बघू शकता. सरस्वती त्याच्यामधून काढून घेऊन पण गेले जेवायला आणि मी पण आता घेते आणि जेवते. जाम भूक पण लागले. तर पहिली गोष्ट सरस्वतीला बघू शकता जेवते. सरस्वती, मी काय विसरले भाजीमध्ये टाकायला?
वाटाणे.
<laughs> जे मी तुम्हाला वाटाणे दाखवले होते, मी वाटाणे, वांगी आणि सुका पाटा असे भाजी बनवणार होते. तर ते वाटाणे टोपशीमध्ये होते लहान, तर ते त्यावरती थाट ठेवलेले ना, तर ते मी विसरूनच गेले ते भाजीमध्ये टाकायला. आणि आता जाऊन बघते <laughs> जेवायला गेले तर मी ते थाट काढले ना, तेव्हा बघितले ते वाटाणे ते टोपशीमध्ये <laughs> ना सरस्वती. तरी पण अशी पण छान लागते भाजी ना सरस्वती. मी भाकरी खाणार, याच्यामध्ये घेऊन आले भाजी आणि भाकरी खाणार. तर मी जाम विसरते, तर जाम विसरते मी. <laughs> कसे विसरले काय माहिती नाही. त्याच्यावरती ते थाट ठेवले ना, झाकून ठेवले, तर ते मी भाजीमध्ये टाकायलाच विसरून गेले.
तरी छान लागते.
तरी पण जाम छान लागते भाजी. <laughs> जाऊ दे आता, विसरले तर काय करणार, नंतर मी त्याची भाजी बनवणार ना सरस्वती. तर मी पण आता खाऊन घेते. मी भाकरी खाते, सरस्वती भात खाते. तर मी भाकरी बनवले, भाकरी खाऊन घेते.
भात खाते, भात भात.
तर आता आमचं जेवण बिवण झाले आणि सरस्वती पण इथे अभ्यास करते, बघू शकता सरस्वतीला. आणि आमचं जेवण पण झाले ना सरस्वती, जेवण पण झाले. आणि सरस्वती ऐ बा पडले नाही. सरस्वतीच्या इथे अभ्यास पण चालू आहे, बघू शकता. इकडे सरस्वतीच्या पप्पा पण झोपले.
तर व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.